तुम्ही आता रोपो पहिला मिरसंगेचा जो आता पावसाक लागून लावून आडवो आडवालो असा हंगर पावस भरपूर पडला आणि या पावसाक लागून सगळे जे आता ती नाशाडी झालेली असा नमस्कार तुमचे सगळ्यांचे स्वागत असा आयच्या कार्यक्रमात आणि आता आम्ही आयल्ले आम्ही आमच्या शेतात फाटल्या दोन दिसून गोयात पाऊस पडत असा आणि ह्या पावसाक लागून आमच्या खूप जण खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले असा तुम्ही खूपशा लोकांनी या पावसाची मजा घेतली एरे एरे पावसा करून पावसा लागून एक दिस तुमकां थंडावा मेळो पण शेतकऱ्यांचे किती नुकसान झाले हे तुम्हाला खबर ना या पावसाक लागून आता आमचे आम्ही मिरची लागवड केलेली असा आणि या पावसाक लागून जे मिरसांगो पिकलेले असतात त्यो आता कुसपाक लागलेले असतात म्हणल्यार शेतकऱ्यांना जेव्हा असं अकाळी किती पावस येतो तेना जो सर्वसामान्य मनीस बाकीचे असा त्यांना हेजो फरक पडना पण शेतकऱ्यांना हूप खूप नुकसान जाता जे आम्हाला चडशे लोकांना जाणीव शेतकार चार पाच महिने आपले जे असे कष्ट करता शेतांनी आणि जेव्हा असे किंवा अकाली जाता त्यांना शेतकऱ्याक ह्याचा खूप फटको बसता मागे तुम्हीच लोक जे बाजारात वतात त्यांना आता येऊन तीन मिरसंग हाय रेट जाता आणि जेव्हा म्हणतात अशे कि्याक जाता मारगाई किती अशी किती जाती पण ॲक्च्युली हे सगळे क्लायमेटाचे डिपेंड असते जे क्लायमेटात असे जा बदल जाता त्यांना एक साध्या गरीब शेतकऱ्याक ह्याचा फटको बसता

आमचे गोयचं मिरसांगो जे बाजारात येतात त्यांना खूपशा लोकांना दिसता की ते खूप मारग म्हटल्या तेजी रेट असा ती ज्य बाजारात बाकीच्यो ज्यो भाय घाट मात्या वयल्यान जो येतात मिरसंगो ते रेटी रेट असतात ती जास्त असतं म्हणजे डबल ह्यो जर चारशांनी मेळटा जे आमच्या गोयचं असतात त्यो सश सातशांनी मेळटा म्हटल्या लोकांना दिसता की ते खूप मारग असतात म्हणून ॲक्च्युली आमचं आसा त्यो सामक्यो प्युअर असता तेजेर रासयना जावं कांयच कॅमिकलाचे फवारे नासता आणि त्यो सामक्यो प्युअर आसता म्हणल्यार खावपाक जिवाक कसले घातक नसता पण जे त्यो एक एकतर थोडे तुम्ही थो फाटल्या दिसून व्हिडिओ व्हायरल झाले ते पहिला असं की तो कलरां तांबड्यो करपाक जावं त्यो खूप वर्साच्यो आसता आणि ते कॅमिकल युक्त असतं म्हणजे कॅमिकलाची फळवणी करता खूप लागू जे म्हणून सांगतो तसं आमच्या गोयात तसे काय नसता आमच्या गोयात फक्त लोक शेणाचे जे सारे असा ते यूज करतात आणि मिरसांगो ला आणि असे हायजेनीक नसता तिरून आणि एका लागून ते आमचे मिरसांगो जे असतात ते मारक असतात म्हणजे जिवाक बरे पैसे जर चार पैसे जास्त असले जर हेल्दी देव म्हणजे जिवाक बरे असतात सो प्लीज हेल्प टू वोकल्स आणि जेव्हा मिरसंगो बाजारात येतो ते मार्ग असे म्हणून तुम्ही वांडपण करू नका त्यांच्याकडल्या घ्या त्या खूप मेहनत असतात मला पहिला कि घडचा पडता आवाज आवडल्ला असता हा पावसाक लागून आयजू पावसाची शक्यता असा त्या लागून चुकसण जाचे न्हू म्हणून आयज आम्ही मिरसांग काढलेले आ सो प्लीज आमच्या लोकल्सांक हेल्प करा वांपण कोण नाकात सर त्यांच्याकडे जे आमचे गोयकार जे बाजारात असे आपले प्रॉडक्ट घेऊन बसतात त्यांना एकदा हा या पणस चढटा आणि वर्सान वर्स तुमक दाखय या पणस चढटा ते पण वर्सातल्या एकदा चढल्या कारणात मकड चढ कळणार पण त्याच्या उपरात आठ दीस माझे जे पांय हा ते चुकपूक लागत पण तरी असताना हा तुम्हाला प्रयत्न करता आम्ही आमचे जे गाव गावातली हे असतात ते कसे लोक असतात जरी आम्ही कामांक वयत गेले तरी असताना आमकां ही आमची कामं जी आमचं पार्ट जॉब जॉबचा हॉबी म्हणू शकता आवड म्हणून आम्ही करता आणि तुम्हाला तुम्हा, तुमच्यापर्यंत पवार प्रयत्न करता सो प्लीज कीप वॉचींग गोवा